Marathi Matrubhasha चॅनलवर आपले स्वागत. आज आपण Marathi balbharati इयत्ता तिसरी मधील आम्ही बातमी वाचतो हा घटक बघणार आहोत. तर पान क्रमांक 9 वरती एक बातमी दिलेली आहे, ती बातमी आपल्याला वाचायची आहे आणि त्याच्या खाली स्वाध्याय दिलेला आहे, तोही सोडवायचा आहे. मी तुम्हाला ही बातमी वाचून दाखवणार आहे आणि त्याच्यानंतर त्याच्या खालील प्रश्नांची उत्तरेही सांगणार आहे. मुसळधार पावसाने वरोरा जलमय हे ह्या बातमीचं शीर्षक आहे. वरोरा तालुका 8. आमच्या बातमीदाराकडून काल दुपारी झालेल्या मुसळधार पावसाने संपूर्ण वरोरा परिसर जलमय झाला. दुपारी 4च्या सुमारास पाऊस सुरू झाला. सुरुवातीला भुरभुर पाऊस होता. 5 वाजेपर्यंत पावसाचा जोर इतका वाढला की बस स्थानकाचा परिसर, चंद्रपूर रस्ता, शिक्षक वसाहत या सर्व भागात तुडुंब पाणी भरले. संपूर्ण जुलै महिना कोरडा गेल्यामुळे वरोरकर पावसाची वाट पाहत होते. आज पाऊस येईल असा अंदाज नव्हता. त्यामुळे छत्र्या, रेनकोट, बारदाने घरीच ठेवून कामावर गेलेले लोक, शाळेत गेलेली मुले आपापल्या ठिकाणी अडकून पडली होती. सायंकाळी 6:30 वाजता पावसाचा जोर ओसरल्यावर लोक घरी परतू लागले. वरोरा तालुक्यात इतका पाऊस असताना शेजारचा भद्रावती तालुका व चंद्रपूर जिल्ह्याचा इतर भाग कोरडाच राहिल्याचे समजते. उद्या दुपारपर्यंत संपूर्ण चंद्रपूर जिल्ह्यात मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. अशा पद्धतीने आपण या संपूर्ण बातमीचे वाचन केलेले आहे.
धन्यवाद.